पैठण येथे मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून अभिष्टचिंतन करण्यात आले. परळीतील हिंसक आंदोलनादरम्यान मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्या प्रतिमेची काही समाजकंटकांनी विटंबना केली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण संतप्त होऊन त्याची प्रतिक्रिया पैठण येथे उमटली आहे. अखंड मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आज पैठण येथे एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश अण्णा धस आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून अभिष्टचिंतन करण्यात आले. यावेळी मराठा सेवक पवन शिसोदे, छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश सचिव अनिल राऊत, सुभाष नवथर, छावा शहर प्रमुख साईनाथ कर्डिले, सामाजिक कार्यकर्ते महेश पवार, गणेश भाऊ पवार, संभाजी ब्रिगेडचे हरिभाऊ शेळके, शिवाजी साबळे, संतोष गोबरे, राजू बोमले, शेखर देशमुख, एकनाथ भाकरे, किशोर दसपुते, उमेश दट्टू, अंकुश काळे, पिंटू आरगडे, प्रशांत देशमुख, अमोल हिंगले, संतोष निवारे, गुड्डू जाधव, कडुबा तांगडे, पिनू कर्डिले, जिजा कर्डिले, गोकुळ पठाडे, अभिजित निर्मळ, भीष्मराज पवार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.